तर नमस्कार मित्रांनो, आता मी सध्या मालवणला आलेलो आहे. तोंडवळी म्हणून बीच आहे, तिथं आलो आहे. तर <clears throat> सकाळी आम्ही बरोबर 7 वाजता निघलेलो भोगावतीतनं. कोल्हापुरातनं आलतो आम्ही 6 वाजता. 7 वाजूपर्यंत भोगावतीत पोचलो. भोगावतीतनं मग आत्ता सध्या आम्ही मालवणमध्ये आलो आहे. टायमिंग झालेला आहे 2:30 वाजलेला आहे. येताना प्रवास, जेवण वगैरे सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. आणि इथं बीचवर आल्यानंतर एका रिसॉर्टवरती आलो आहे. इथं पाठीमागं सगळं कोल्हापूरच्याच गाड्या दिसायला लागल्यात. आमच्या एक दोन आहेत ह्यामध्ये, पण यातल्या सगळ्याच गाड्या कोल्हापूरच्या आहेत. त्या कळना झाली, सगळं कोल्हापूरच इकडं कोकणात आली का काय फिरायला. विषय हार्ड आहे. तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवतो, पूर्ण बघा भावांनो.
त्याला ट्रक म्हणतात.
कशाला?
त्या गाडला 6 B6 B6. गाडी का बारकी आहे ती. सुरुवात ए बाय अभिषेक पुढे या. प्रशांत तुझा ना एक मिनिट हा.
ओके.
अजून काय तुम्ही काय?
दादा, कुठलं गाव? गाव कुठलं?
कोल्हापूर.
कोल्हापूर.
करायचं फक्त टायमिंग भेटत नाही.
जो विषय आपण जवळ आहे, जे विषय वेगळा होतो.
त्यामुळे ह्यावेळी टायमिंग निवांत होती, त्यामुळे एवढं चाललंय मला आज.
इकडे बघा.
जास्त सज्जन साहेब लोक.
पापलेट कसा आहे, हातापेक्षा मोठा.
दादेव मीठ पाहिजे मीठ.
गाईज, संध्याकाळचं 11 वाजल्यात, बीच वरती आलोय. क्वालिटी असं वातावरण झालंय, विषय हार्ड वाटा लागल्या. पाठीमाग बघा, लाटा घुमत्यात नुसत्या. कोण नाही बीचवर, प्रायव्हेट बीच. कसा आहे दंगा.
ह्याचा कर व्हिडिओ.
हत्ती नाही, हत्ती नाही. कुठला तर पक्षी आहे, पक्षीच्या ह्याच्यात आहे.
हे सचिन, हे घेतलं तुझं?
अरे छान झालेलं आहे.
आणि पाहिजे तरी घ्या.
बाबा घे.
तुला प्रशांत बाबा.
नाही पाहिजे की कोण म्हटलं नको.
बघ की मग. चमच्यान दिलाय कशाला?
कुठे आहे? कोण दिलाय कोण?
तुमच्या पद्धतीचं आहे ते.
काल कालचं प्रॉपर्टी आपण जेवलेलो.
मस्त.
जास्त मीठ नाही, टेस्टी आहे.
चिकन संग लय टॉप लागते. चिकन संग
चिकन चिकन गाव होय.
लय कॉलेज लागते. पुन्हा माझी मला.
सकाळचं बरोबर 9:30 वाजल्यात. आता बीचच्या कडेला आहे. बीचच्या कडचं वातावरण एकदम टॉपचं आहे, कारण समुद्रावरती कोण नाही आहे. एकदम भारी वाटायला लागलंय. आणि जे आम्ही रिसॉर्ट घेतलंय ते रिसॉर्टचा तुम्हाला नजारा दाखवतो कसा आहे. क्वालिटी आहे, क्वालिटी खरोखर खूप चांगला आहे. तुम्ही कधी पण इथे येऊ शकताय फॅमिलीला घेऊन. दाखवतो. तर हा बघा रिसॉर्ट आहे. इथं फॅमिलीसाठी वैयक्तिक एकदम असं टॉपचा असा विषय आहे. हे तर बघा की इथं आता झाडाला बांधलेलं झोकं वगैरे आहेत. छोट्या मोठ्या आपण ॲक्टिव्हिटी करू शकतोय. नाही तर फॅमिलीसाठी एक नंबर पॉईंट वाटतोय मला तर. रात्रीचं तर लईच भारी वाटत होतं इथं. बघा, इथं आपण एकदम निवांतवानी बीचचा आनंद घेऊ शकतोय, समुद्राचा निवांतवानी लाटा वगैरे खेळायसाठी इथं पाण्याचा पूर्णपणे आनंद घेऊ शकतोय. इकडून यायचं, रिसॉर्टला एंट्री होत्या. रिसॉर्टला एंट्री वगैरे झालं तर इथं आपण नाश्ता वगैरे काय पण करू शकतोय. इथं मोठ्या फॅमिलीसाठी वगैरे आहे, छोटे मोठे फॅमिलीसाठी इथं राहायला सोय आहेत. आता सिंगल सिंगल रूम आहेत, डबल मजली रूम आहेत फॅमिलीसाठी वगैरे. आणि इथं बघा एक छोटं कपल पण आहे. आता इथं आमची रूम तर इथंच होती, त्या तिथं इथं आमची रूम होती. रात्री आम्ही नाश्ता वगैरे करायसाठी इथं बसलेलो एकदम 10-12 वाजूपर्यंत. आणि आता सगळं झाल्यानंतर आता आम्ही सकाळ सकाळी फोटो शूट चालू आहे. आता ही बघा माणसं कोल्हापूरमधनं आल्यात, शिरोळमधून.
उद्या कुणकेश्वर झालं की बाहेरच पडायचं.
पूर्ण व्हिडिओ दाखवतो तुम्हाला सगळं नंतर. तर भावांनो, आमची ही अशी मालवणची ट्रिप मस्तपैकी क्वालिटी अशी झालेली आहे. फुल एन्जॉय केला आहे, एकदम असं निवांतपणा. सिटीतनं किरकिर, गर्दी, दंगा ह्याच्यापासनं पूर्ण निवांत निसर्गाचा आनंद पूर्ण घेतलेला आहे, समुद्राचा एन्जॉय केलेला आहे. पूर्ण आपण बघू शकतोय आता आजूबाजूला सगळ्या नारळीच्या झाड्या आणि सगळी झाडं, शांतता.
नॅचरल असा आवाज. आता बघा बॅक साईडला त्यांनी सगळं दिसायला लागले माझ्या पाठीमागं. खरोखर वर्षातनं नाही नाही म्हटला तर एक 2-3 वेळा तर यायला पाहिजे फिरायसाठी, एन्जॉय करायसाठी. भावान तुम्हाला इथला रिसॉर्ट आवडला तर नक्की इथं व्हिजिट द्या आणि मालवणचा एन्जॉय घ्या. आता काय कोल्हापूरपासून लई लांब नाही, तर एन्जॉय केला पाहिजे. तर बाय, अशाच नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. बाय.
गेले बघ.
हो ते माझे 100 रुपये पण द्यावं.
त्यांचं 100, त्यांचं किती झालं? 600, 700 रुपये बघ.
700 रुपये करा.